आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
सांगतो, अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. अरे अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. विश्वास आहे की याच्यामध्ये मोनिकाताई सुनील बाणखेले, पूर्वीच्या बेंडे, या तुमचा उमेदवार फार फार फायदेशीर आहे. बेंडे माहेर पण आमच्या मोनिकाताईचं इथंच आहे आणि सासर पण इथंच आहे, बरोबर आहे ना? मग लव्ह मॅरेज आहे का काय? नाही, सासर आणि माहेर दोन्ही असलं की जरा शंकेला जागा उरते, पण हरकत नाही, काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. हा बस, तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, बर बर, अभिनंदन तुझा, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजाव त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे. मानव जवळ केलं जात नाही म्हणजे काय, रोज जवळ घेऊन बसू का? त्याला बायको काय म्हणेल मला? ये- ये- काय ये? अहो तसं नाही, आप्पाला किती वर्ष चेअरमन ठेवलं होतं पीडीसीसी ला, असं तसंच चेअरमन राहिलं.
विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो?
नाही, तुम्ही सांगितलं होतं ना कार्यक्रमात.
मी कार्यक्रमात वेगळं सांगितलं, तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यामुळं तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गा, गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये, तुला पाटली. मामा, तुम्ही आता इंदापूरला कधी वेळ दिलाय असा? म्हणजे मी जसं रविवारी बारामतीमध्ये असतो किंवा वेळ देतो तसं. अरे चोवीस तास नाही, मग मंत्र्याला काय तुझा काका काम करणार का? काय चोवीस तास ही मंत्री आहे राव, त्याला आता एक हात दोन दिवस इंदापूरमध्ये, बाकीचं तिकडं. सोलापूरचा पालकमंत्री, ते सांगायचं राहिलंच, सोलापूरचे पालकमंत्री आहे. तुम्ही बटन दाबलं तर दाब बट.
तेवढं नको दाबूच, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. शे- आते. अरे त्याला कॅबिनेट मंत्री करायला, थांब जरा माझा ऐक आता, त्याला कॅबिनेट मंत्री करायला तो भाजपचा आमदार आहे, भाजपच्या कोट्यातला कोण मंत्री करायचं हे देवेंद्र ठरवणार. त्याला घड्याळाकडे यायला लावा उद्या कॅबिनेट. हा. आपला शब्द आहे आपला. हा. आता दहा लोकांना केलं की नाही मंत्री, आपण केलं आपण. हा. बघ पटतंय का बघ. आजही सकाळी सहा वाजल्यापासून काम करतो. आहे का दुसरा पठ्ठ्या कोणी सहा वाजल्यापासून काम करणारा? आणि कसली कामं करत नाही, विकासाची कामं करतो. हा, कोणी कॅमेरा माग तुम्ही फिरतच असता माझ्या मागे, त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका, आपल्याला कामाचा वेळ आहे. आता बघा, ज्यांना उभं राहायचं असतं ते बरोबर दोन अपत्यावर थांबतायत, तरी त्याच्यातनं आम्ही मार्ग काढलाय. पहिली डिलिव्हरी झाली आणि मुलगा झाला आणि दुसऱ्या डिलिव्हरीला जुळं झालं तर आईबापाचा दोष नाही, मग तीन झाली. मग मी कॅबिनेटमध्ये मांडलं की सेकंड डिलिव्हरी असा शब्द घाला, जर तिळं झालं तर त्यांचा कुणाचा दोष नाही, त्याच्यामुळे पहिलं आणि तिळं चौघं, पण ती सेकंड डिलिव्हरी आहे. आणि पहिलं जर जुळं झालं तर तिथंच थांबायचं, पहिलं तिळं झालं तरी तिथंच थांबायचं. हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, हे सहकारामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या करता होतं.
अजित पवाराचा वाढदिवस असो नाही तर देवेंद्र फडणवीसाचा वाढदिवस असो, ते आता लोकांना सोयीचं झालंय. काय झालंय, बावीसला त्यांचाही वाढदिवस आणि माझाही जुलैला वाढदिवस. एकीकडे देवेंद्र देवा भाऊ लावायचा आणि एकीकडे अजित दादा लावायचा. हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या दोन फोटोपेक्षा ज्याच्या शुभेच्छा आहे त्याचा फोटो ही एवढा मोठा. अरे वाढदिवस कुणाचा आहे रे? देवा भाऊचा आहे का अजित दादाचा का तुझा आहे? पण त्याचा एकटा फोटो लावला तर कुणी बघणार नाही, म्हणून ह्याच्या दोघात ह्याचा.
आज दुधामध्ये एवढे चांगले पैसे कमवतात, मी खोटं नाही सांगत. आज सदोतीस, तुमच्याकडे काय दर आहे दुधाचा? दर काय आहे? सदोतीस अडोतीस. तेव्हा काही तर लांब पुढं चाललंय, चाळीस म्हणतोय, कदाचित त्याचं स्पेशल दूध असेल त्याचं, म्हणजे गाईचं. तर नाही, देशी गाईचं जास्त आहे आमच्याकडे. पुण्याला देशी गाईचं ऐंशी ते शंभर रुपये लिटरनी चाललंय, म्हशीचं पण पाऊनशे रुपयांनी चाललंय, म्हणजे पंच्याहत्तर रुपयांनी. आज त्याच्यातनं लोकांना दोन पैसे मिळत आहे.
आईच्या पोटात तर कुणीच शिकून येत नाही. मी पण नाही आलो. अहो मी पहिली चौऱ्याऐंशीला भाषण करायचो, लटलट पाय कापायचे. कुणीतरी सांगायचं तिकडे बघन भाषण कर, रामभाऊ बलवण सांगायचं त्या लिंबाकडे बघन भाषण करा. त्या लिंबाकडे बघायला लागले की लोक अशी बघायची, काय म्हणजे लिंबाकडे माकड बसलंय का आणखीन काय बसलंय. साला भट्ट्याबोळ आमच्या भाषणाचा. खांदोट्याचा माझी पहिली सभा घेतला ना आम्ही अनुभव. सकाळी सकाळी नंतर टरबाळ्यावर भागायला लागलं. त्या दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरबाळ्यावर भागायला लागलं. आता बाथरूमला गेले तरी फ्लश केला की दहा लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना. नवीन लग्न झालेले असतील, तुमच्याकडे जर सुना आले असतील, तुमच्या घरात मुली आल्या असतील, तर त्या कुटुंबाला सांगा एक किंवा दोन अपत्यावर थांब बाबा, जास्त काही वाढू नको. नाहीतर किती वर्ण ब्रह्मदेव आला ब्रह्मदेव तरी सगळ्याला पाणी पूर्ण अशक्य होईल पुढे.
कारण खऱ्या अर्थाने ज्यांना ऐकण्यासाठी आपण इतका वेळ झालाय थांबलोय, सिंहासारखं काळीज आहे, वाघासारखी चाल आहे.
आता तू खाली बस. सगळ्या महाराष्ट्राला माहितीये मला असलं कौतुक केलेलं आवडत नाही. मामा राज्यमंत्री म्हणून तसं नौका आहे, परंतु पाठपुरावा करायला अतिशय चिकाट आहे, चिकाट. त्याच्यामुळं त्याची पण त्यांची पण कामं होत आहेत. मी आल्यानंतर लोकांचा उत्साह बघून लोंढेच्या लोंढे येत होते सभेच्या निमित्तानं. आल्यावर स्टेजवर पण असं बारीक मागं सगळीकडे बघितलं. ते बघितल्यावर एक लक्षात आलं, आमचा मामा एकतीसशे मतांनी आला. जर ही सगळी बरोबर असते ना, समोरच्याचं डिपॉझिटच गेलं असतं. खरं आहे का खोटं आहे? चिठ्ठी मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय ना. हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. काय तुझ्या आहे त्याचा सत्कार करू यांद्र नारळ त्याच्या डोक्यात फोडतो. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती त्याच्यात, सगळं माझं वाटोळ होते. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावरांना पकडा. तुला माहिती नाही, कनेरीकरांना विचार, इथली मोकाट जनावरं आम्ही चार पाच ट्रॅक्टर आणि तुम्ही पण आहेत, राहुल तू पण आहे, इथं आम्ही ताणू ताणू पकडली, ती पकडून उजनीच्या पलीकडे सोडली. काय सांगायचं, ती काळ होता. आणि आता मला सांगतो तुम्हीच पकडा. नाही माझंच काम आहे, मी ते भिंतीचं काय करायचं ते करतो का. हो.
कसलं बेणं? ऊसाचं बेणं का दुसरं बेणं? त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, आम्ही कुठली जाकीटं घालायची, काय घालायची ते आमचं आम्ही घालू ना. तुम्हाला जाकीटं घालायची का नाही घालायची ते तुमचं तुम्ही ठरवा.
दादा, डान्स खूप छान सुंदर होता दादा.
चला चला, प्लीज मागे चला प्लीज.
दादा, डान्स खूप चांगला होता दादा.
चला प्लीज, चला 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 ना, चला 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 प्लीज.
दादा, दादा, आज वेगळं.
माझी काळजी घेता त्याच्यामुळे बरं वाटतं.